नक्की ऐका काही खास महत्त्वाच्या आरोग्य टीप्स. नंबर 1, टोमॅटोचं सेवन केल्याने हृदयविकार आणि मधुमेहामध्ये फायदा होतो. नंबर 2, कानामध्ये गोम किंवा एखादा किडा गेला असेल तर लगेच तुरटीचं पाणी टाका. तुरटीच्या पाण्यामुळे तो किडा लगेच बाहेर येईल. नंबर 3, भूक लागत नसेल तर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये काळी मिरी पावडर व थोडासा लिंबाचा रस पिळून पिल्याने लगेच भूक लागेल. नंबर 4, एलोवेरा जेलमध्ये हळद मिसळून ते थंड करून एखाद्या मुरगाळलेल्या भागावर लावल्याने आराम मिळतो. नंबर 5, कोरडी हळद लिंबाच्या रसामध्ये एकत्र करून चेहऱ्यास लावल्यास डाग जाण्यास मदत होते. नंबर 6, तेलकट चेहऱ्यावरील डाग जाण्याकरिता चंदनाची पावडर गुलाब पाण्यात एकत्र करून लावावी. हा उपाय विशेष करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फायद्याचा ठरू शकतो. नंबर 7, लिंबू संत्र्याचे साल वाळून त्याची पावडर तयार करावी. गुलाबाच्या पानात अथवा दह्यात एकत्रित करून डाग असलेल्या ठिकाणी लावल्यास निश्चित फायद्याची ठरू शकते. नंबर 8, कांदा बारीक करून त्याचा रस कापडाने गाळून घ्या. तो रस गरम करून कानात 4 थेंब टाकल्यावर कानदुखी दूर होते. नंबर 9, हळद आणि खडे मीठ बारीक करून वाटून ते शुद्ध मोहरीच्या तेलात मिसळून दिवसातून 2दा ब्रश केल्याने दातदुखी कमी होते. नंबर 10, कापुराची बारीक पूड करून बोटाने दातांवर लावा आणि चोळा. छिद्र पूर्णपणे स्वच्छ करा. त्यानंतर कापूर छिद्राखाली काही वेळ दाबून ठेवल्याने दातदुखी हळूहळू कमी होते. नंबर 11, लहान मुलांच्या पोटात जंत झाले असतील तर कांद्याचा रस सकाळ संध्याकाळी गरम करून 1 तोळा दिला तर जंत नक्कीच मरतात. नंबर 12, 1 चमचा सोयाबीनच्या पानाचा रस आणि मध एकत्र करून सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी प्यावे. जंत आणि कृमी 4 ते 5 दिवसात मरतात आणि बाहेर पडतात. नंबर 13, पिकलेल्या डाळिंबाचा फळाचा 1 चमचा रस सकाळी, दुपार आणि संध्याकाळी गरम करून लहान मुलांना दिला तर निश्चितपणे उलट्या जुलाब थांबतात. नंबर 14, एक मोठा आकाराचा लिंबू कापून घ्या. रात्रभर तो अशा जागी ठेवा जिथं दव पडेल. त्यानंतर सकाळी ते लिंबू एका ग्लास साखरेच्या पाण्यात पिळून त्यात किंचित काळं मीठ टाकून सेवन केल्याने बद्धकोष्ठता दूर होते. नंबर 15, कच्चा बटाटा बारीक करून त्याचा रस काढून तो रस जळलेल्या जागेवर लावल्याने आराम मिळतो. याशिवाय चिंचेची साल जाळून त्याचं बारीक चूर्ण करून ते चूर्ण गाईच्या तुपात मिसळून जळलेल्या जागेवर लावलं तरी आराम मिळते. नंबर 16, मोहरीच्या तेलात लसूण शिजून त्या तेलाचे 2 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ कानात टाकल्याने कानातले मुरूम गळतात किंवा बरे होतात आणि वेदना कमी होतात. नंबर 17, तुरटी तव्यावर भाजून बारीक वाटून घ्या. त्यानंतर तुरटीचे 3 भाग घेऊन तेवढी साखर त्यात मिसळून सकाळ, दुपार, संध्याकाळ घेतलं तर डांग्या खोकला बरा होतो. नंबर 18, ताजी कारली बारीक करून चिरून हाताने नीट चोळून कारल्याचं पाणी स्टीलच्या किंवा काचेच्या भांड्यात गोळा करा. त्या रसाची 50 ग्रॅमची मात्रा करून ते 3 वेळा प्यावे. याने जळजळ आणि लघवीचा कडकपणा नाहीसा होतो.
नंबर 19, सुंठ बारीक वाटून शुद्ध शेळीच्या दुधात मिसळून नाकातून वारंवार ओढल्याने सर्व प्रकारच्या डोकेदुखीत आराम मिळतो. नंबर 20, वाळलेल्या जांभळाच्या बिया बारीक करून कापराने गाळून 28 दिवस सकाळ, दुपार आणि संध्याकाळ पाण्यासोबत घ्या. याने लघवीसोबत साखर येणे बंद होते. याशिवाय 2 ताज्या कारल्याचा रस नियमितपणे पिणे देखील या रोगात फायदेशीर आहे. नंबर 21, मेहंदीच्या 18 बिया बारीक करून शुद्ध मधासोबत दिवसातून 3 वेळा घेतल्यामुळे मेंदूचा अशक्तपणा दूर होऊन स्मरणशक्ती चांगली राहते. त्यामुळे डोकेदुखीतही आराम मिळतो. नंबर 22, 3 भाग कापूर आणि मलईगिरी चंदन गुलाब पाण्यासोबत चोळून नाकातून ओढल्याने अर्धशिशी दुखण्यावर आराम मिळतो. नंबर 23, लिंबाच्या रसात आल्याचे छोटे तुकडे टाका आणि त्यात थोडेसे मीठ मिसळून काचेच्या भांड्यात ठेवा. दररोज 5 ते 6 तुकडे जेवताना घ्या. याने मंदानगी दूर होईल. नंबर 24, जळवात बऱ्याच वेळा उग्र रूप धारण करतो. कंड, तळहात, तळपायाची कातडी निघणे, काही वेळा रक्त येणे असेही प्रकार आढळतात. त्यावर कोकम तेल गरम करून हळुवारपणे टाचेला तळहातांना लावावे. हातपायाच्या भेगातही कोकम तेल भरावे. त्याने जळवात कमी होतो. नंबर 25, नायटा झालेल्या जागेवर कडुलिंबाचे तेल व करंज तेल चोळून लावल्याने नायटा बरा होण्यास मदत होते. नंबर 26, बऱ्याच जणांना इसबचा त्रास होतो. इसब हा खरं तर न बरा होणारा रोग आहे, मात्र योग्य उपचारांनी तो आवाक्यात ठेवता येतो. एरंडेल तेल 4 भाग व 1 भाग करंज तेल एकत्र करून इसब असलेल्या जागी लावावे आणि वरून साबण अजिबात वापरू नये. याने खूप फायदा होतो. नंबर 28, बऱ्याच वेळा सांध्याच्या ठिकाणी अथवा काख, मान, जांग व अन्य ठिकाणी गळू होते. गळू पिकून फुटेपर्यंत तिथे ठणका जाणवतो. या गळूवर शेपूची भाजी ठेचून बांधावी, याने गळू लवकर फुटते. तसेच शेंदूर व अंड्याचा पांढरा बलक एकत्र करून खलून लेप घातल्यानेही गळू लवकर फुटतेच. त्याचा संसर्ग अन्यत्र पसरण्यासही आळा बसतो. नंबर 29, सतत पाण्यात काम करणाऱ्यांना अथवा पावसाळ्याच्या दिवसात पायांच्या बोटांमध्ये चिखल्या होतात. 20 ग्रॅम एरंडेल व 5 ग्रॅम करंज तेल एकत्र करून लावल्यास चिखल्या बऱ्या होतात. नंबर 30, त्वचा तजेलदार ठेवण्यासाठी आपण आठवड्यातून 2-3 वेळा आपण हा उपाय करू शकतो. बेसन, हळद आणि दूध मिक्स करून त्यात साधे मीठ टाकावे आणि कोणत्याही तेलाचे 5 ते 7 थेंब टाकावे. मिश्रण एकजीव करून चेहऱ्याला व मानेला लावावे. पेस्ट वाळल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी काढून टाकावी. नंबर 31, बोलसमच्या फुलांची पेस्ट लावल्याने चेहऱ्यावरचे मुरूम कमी होतात. नंबर 32, संत्र्याच्या रसात थोडे मध मिसळून 1 कप दिवसातून 3 वेळा प्यायल्याने गरोदरपणात जुलाबाची समस्या दूर होते. नंबर 33, घसा खवखवल्यास सकाळी बडीशेप चघळल्याने बंद झालेला घसा उघडण्यास मदत होते व घसा खवखवणे थांबते. नंबर 34, काही दिवस सकाळी रिकाम्या पोटी 4 ते 5 अक्रोडाचे दाणे खाल्ल्याने गुडघेदुखी बरे होते. नंबर 35, ताज्या कोथिंबीरीचा वास घेतल्याने शिंका येणे थांबते. नंबर 36, कांद्याच्या रसात लिंबाचा रस मिसळून प्यायल्याने लगेच उलट्या थांबतात. नंबर 37, गॅसच्या समस्येपासून तात्काळ आराम मिळवण्यासाठी 2 पाकळ्या लसूण सोलून 2 चमचे शुद्ध तुपासोबत चावून खाव्यात, लगेच आराम मिळेल.
नंबर 38, बटाट्याची साल तुमच्या त्वचेवर ब्लीचसारखे काम करते. हे लावल्याने तुमच्या काळ्या त्वचेचा रंग सुधारतो. त्यामुळे आजपासून बटाट्याची साले फेकून देऊ नका, तर त्याचा वापर करा. नंबर 39, जर तुम्हाला वारंवार तोंडात फोड येण्याची तक्रार असेल तर जेवणानंतर रोज गूळ चोखायला सुरू करा. असे केल्याने फोड तुमच्यापासून दूर राहतील. नंबर 40, चिमूटभर सोडा मिसळून पातळ ताकात प्यायल्याने लघवी करताना होणारी जळजळ दूर होते. नंबर 41, टोमॅटोची पेस्ट करून त्याचा लेप चेहऱ्यावर लावल्याने चेहरा ताजेतवाना दिसतो. मुरूम, सुरकुत्या, काळे डाग दूर होण्यास मदत मिळते. नंबर 42, उन्हाळ्यात जर जास्त घाम येत असेल तर पाण्यात तुरटी घालून आंघोळ केली पाहिजे. नंबर 43, रात्री झोप नसेल लागत तर झोपताना पायांना सरसोच्या तेलाची मालिश करून झोपायला पाहिजे. याने लगेच झोप येते. नंबर 44, 1 कप गुलाब पाण्यात अर्धा लिंबाचे रस टाकून त्याचे सकाळ संध्याकाळ चूळ भरल्याने तोंडातील दुर्गंधी दूर होऊन. नंबर 45, जेवणात दररोज 2 केळी घेतली तर भुकेत वाढ होते. नंबर 46, आवळा भाजून खाल्ल्याने खोकल्यात लगेच आराम मिळतो. नंबर 47, 1 चमचा साजूक तुपात हिंग घालून प्यायल्याने पोटदुखीत आराम मिळतो. नंबर 48, रोज ओठांवर बीटरूटचा रस लावा आणि अर्ध्या तासानंतर थंड पाण्याने धुवा. याने काळे होठ गुलाबी होऊ लागतात. नंबर 49, रोज नखावर ऑलिव्ह ऑइल लावून नखांचा हलकासा मसाज करावा. नेल पेंटचा कमीत कमी वापर करा, कारण त्याच्या वापराने नखांना पुरेसे ऑक्सिजन मिळत नाही. त्यामुळे नखावर पिवळटपणा येतो व नखे लवकर तुटतात. नंबर 50, ग्लिसरीन, गुलाब पाणी आणि लिंबाचा रस समप्रमाणात घ्या. त्यात 1 टीस्पून साखर मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट आठवड्यातून 2 वेळा हातावर चोळल्यास हातांचे सौंदर्य वाढण्यास मदत होते. नंबर 51, ज्या मुलांची उंची कमी आहे किंवा शरीर कमजोर आहे अशा मुलांना रोज पपई खायला द्या. नंबर 52, गरम पाण्यात कोरफडीचे जेल टाकून आठवड्यातून 2दा चेहऱ्यावर त्याची वाफ घेतल्याने त्वचा निरोगी होते आणि चेहऱ्यावरील डाग दूर होतात. नंबर 53, रात्री 1 ग्लास दुधात 1 चमचा मध मिसळून प्यायल्याने वजन वाढते. महिलांनी रोज मध मिसळून दूध सेवन केल्यास त्यांचे वजन लवकर वाढू लागते. नंबर 54, उठल्यानंतर लगेच 1 ग्लास पाणी प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि तुमची त्वचाही चमकदार होते. नंबर 55, जर तुमचे हातपाय दुखत असतील तर त्यामागचे कारण म्हणजे चहा. चहामुळे आपल्या हाडांवर परिणाम होतो, हाडे कमजोर होऊ लागतात. नंबर 56, जर तुम्ही रोज सकाळी उठून रिकाम्या पोटी 1 ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर मीठ टाकून प्यायले तर तुमच्या शरीरातील बहुतेक रोग उद्भवण्याआधीच दूर होतील. नंबर 57, निरोगी त्वचा, निरोगी केस आणि चांगले रक्ताभिसरण यासाठी जांभुळाचे सेवन केले पाहिजे. ते खूप चांगले आहे. नंबर 58, कमी वजन असलेल्या लोकांनी हरभरासोबत खजूर खाल्ल्यास त्यांचे वजन लवकर वाढू लागते. नंबर 59, पायांच्या तळव्यावर विक्स लावून झोपल्यास छातीतील कफ कायमचा निघून जातो.
नंबर 60, गरम मिरचीचे मसाले खाल्ल्याने मूळव्याधाची समस्या लवकर होते. नंबर 61, जेवणानंतर पाणी पिल्याने अनेक आजार होतात, म्हणूनच जेवणानंतर 1 तासानेच पाणी प्यावे. नंबर 62, जळलेल्या भागावर लगेच पांढरा कोलगेट लावल्यास खूप आराम मिळेल. नंबर 63, जास्त मीठ खाल्ल्याने केस गळणे, किडनीला सूज येणे आणि जास्त तहान लागू शकते. नंबर 64, नाश्त्यात हरभरा आणि गुळाचे सेवन केल्याने काही दिवसातच शरीरात ताकद येते आणि वजनही झपाट्याने वाढते. नंबर 65, आल्याचा तुकडा मधात बुडून चघळल्याने खोकला आणि सर्दीपासून आराम मिळतो. तर मित्रांनो, हे होते काही आरोग्य टीप्स. मित्रांनो, हे आरोग्य टीप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.